अनारसे कसे असावेत? एकदम सुंदर हे असे आणि दिसायला अगदी सुंदर आणि छान, सहज तुटतील इतके खुसखुशीत. त्यासाठी इथे आपण साहित्य पाहूया. इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. रेशनचे तांदूळ थोडेसे काळपट आणि जाडसर असतात, ते आधी स्वच्छ निवडून घ्यायचे. रेशनचा तांदूळ जर नसेल तर तुम्ही कोणताही जुना तांदूळ वापरू शकता, फक्त नवीन तांदूळ वापरायचं नाही. इंद्रायणी तांदूळ तर अजिबात वापरायचं नाही. आता हे तांदूळ आपल्याला 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथं मी अर्धा किलोच तांदूळ घेतलेला आहे. आपण पहिल्यांदा अर्धा किलोचे प्रमाण पाहूया. तांदूळ इथे मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. परत तांदूळ बुडतील एवढे त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी ओतून आता तांदूळ बुडतील इथपर्यंत पाणी घालायचं आहे. असंच आपल्याला 3 ते 4 दिवस सलग करायचं आहे. म्हणजे आज मी इथे सोमवारी तांदूळ भिजायला घातलेले आहेत. असेच मी आता दुसऱ्या दिवशी मंगळवारी इथं जे पाणी आपण आधी घालून ठेवले होतं ते जरासं तांदूळ चोळून घेऊन काढणार आहे. परत दुसरं पाणी बदललेलं आहे. मंगळवारी पण तसंच करायचं आहे. सोमवारी झालं, मंगळवारी झालं, आज तिसरा दिवस आहे. आता तिसऱ्या दिवशी त्यातील पाणी काढलेलं आहे आणि तिसऱ्या दिवशी साधं पाणी घातलेलं, वेगळं पाणी घालून परत झाकून ठेवायचं आहे. आता हे बुधवारीही झालं. 3 दिवस असंच हे तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. आता चौथ्या दिवशी म्हणजे गुरुवारी आपण हे तांदूळ स्वच्छ चोळून धुवून घ्यायचे आहेत. तर आज आहे गुरुवार. आज गुरुवारचं हे तांदूळ स्वच्छ चोळून धुवून काढायचे आहे. रोजच्या रोज आपण पाणी का बदललं? जेणेकरून आपल्या तांदळाला चांगला वास येईल. जर पाणी नाही बदललं रोजच्या रोज तर खूप खराब वास येतो. त्यामुळे रोजच्या रोज तांदळातलं पाणी बदलून घ्यायचं आहे. आता इथं गुरुवारी स्वच्छ मी 2 वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे तांदूळ एका चाळणीवर नितळत ठेवणार आहे.
पूर्ण चोळून असे व्यवस्थित धुवून काढायचे आहेत, कारण आपण हे 3 दिवस भिजत ठेवलेले होते. आणि तांदूळ जेवढा आपण स्वच्छ धुवू ना तेवढा अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे. आता इथे एक भांडं घेऊन त्याच्यावर जाळी ठेवून त्याच्यावर हा तांदूळ सगळा काढून घेऊन नितळत ठेवायचा आहे. इथे तांदूळ आपल्याला चांगले 20 मिनिटं असे नितळायला ठेवून द्यायचे आहेत. पूर्ण पाणी याच्यातले नितळून निघून जातं. परत इथे एक कॉटनचा स्वच्छ कापड अंथरून आपल्याला याच्यावर हे तांदूळ सुकवायला घ्यायचे आहेत. घरात सुकवायचे आहेत. आपल्याला हे तांदूळ उन्हामध्ये अजिबात टाकायचे नाहीत. फॅनखाली म्हटलं तर तुम्ही 2 तास 1.5 ते 2 तास सुकवू शकता आणि जर तुम्हाला रात्रभर ठेवायचं असेल तर फॅन बंद करून तुम्ही रात्रभर सुकवू शकता. तर 2 तासांनी आपण बघतोय इथं तांदूळ अगदी छान सुकलेले आहेत. एकदम असे कडकडीत सुकवायचे नाही, थोडासा दमटपणा त्या तांदळामध्ये असायला हवा. जेव्हा आपण अशी त्याची मूठ धरू ना तेव्हा आपल्या हाताला थोडेसे तांदूळ चिटकले पाहिजेत, एवढा तरी दमटपणा त्याच्यामध्ये हवा आहे. आता हे तांदूळ आपले छान सुकलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे घेऊन आपण ह्याला बारीक करणार आहोत. खरं तर हे सुकलेले तांदूळ आपण गिरणीमधून दळून आणू शकतो, पण बरेचसे गिरणीवाले अनारशाचे तांदूळ दळून देत नाहीत, कारण त्या तांदळामध्ये बराचसा दमटपणा असतो, त्यामुळे त्यांची गिरणी बंद पडू शकते. त्यामुळे घरीच शक्यतो मिक्सरवर बारीक करायचे आहेत. मिक्सरवर एवढं छान बारीक होत नाही आहे, तरी पण एक 2-3 वेळा मस्त फिरवून बारीक करून घ्यायचे आहेत. थोडे थोडेसे ह्याच्यामध्ये जाडसरपणा राहतो, तो नंतर आपण चाळणीने चाळून घेणार आहे. इथे तर सर्व तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहेत. आता एका परातीमध्ये बारीक चाळणी घ्यायची आहे. अगदी आपण जे मैदा चाळायची, गव्हाचं पीठ चाळायची असते ती, त्याच्यातून हे तांदूळ असे बारीक चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. आता हे अनारशाचं पीठ आपण इथे चाळून घेत आहे आणि वरती जी बारीक तांदळाची कणी राहत आहे तीही वेगळ्या तांदळासोबत आपल्याला मिक्सरमधून परत बारीक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे सर्व अनारशाचं पीठ इथे तयार केलेलं आहे. एकदम छान बारीक चाळणीने चाळलं जाते आणि वर जी कणी राहते ती आपण परत मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेणार आहे बारीक करून. आता इथं आपलं सर्व पीठ बारीक होतंय तोपर्यंत मी सांगते, अनारशाचं पीठ तयार करायला जरासे 8-10 दिवस जातात, त्यामुळे थोडीशी धाकधूकच असते आणि आपले अनारसे व्यवस्थित होतील का नाही, ते तेलात फसतील का, आपल्यावर हसतील का, हसतील का म्हणजे अहो विरघळतील का तेलात, असे पूर्वीची म्हणायची म्हण आहे. त्यामुळे अनारसे करताना थोडीशी धाकधूकच असते आणि कितीही सुगरण असले तरी त्याचे अनारसे शक्यतो बरोबरच येतील असं नाही, थोडंसं बिघडूही शकतात. त्यामुळे व्यवस्थित मी जे प्रमाण दिलेलं आहे त्याप्रमाणे करा. अगदी तुमचे अनारसे एकदम छान होणार, अजिबात बिघडणार नाहीत. आणि बिघडलं तर माझ्याकडे एक उपायही आहे, तो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेन. तर इथं आपलं सगळं पीठ अनारशाचं दळून झालेलं आहे. तर फायनली इथं आपलं अनारशाचं पीठ तयार झालेलं आहे. आणि जेव्हा आपण असं मुठीत घेऊन दाबून घेतो तेव्हा अशी या पिठाची, हे पहा खूप बारीक छान दळून झालेलं आहे. त्या पिठाची अशी मूठ बसली पाहिजे. मुठीत दाबून घेतलं ना तेव्हा अशी मूठ बसली पाहिजे. आता इथं अनारशाचं पीठ मोजून घेऊया. मी पिठावर तुम्हाला गुळाचं प्रमाण सांगणार आहे, नाही की तांदळावर. तांदूळ आपण अर्धा किलोच घेतले होते, पण इथं मी 3 वाटी पीठ घेणार आहे. कोणतीही वाटी घ्या, भांडं घ्या, त्याने 3 वाटी पीठ घ्यायचं आहे अनारशाचं पीठ. आणि त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ तर इथे गूळ घ्यायचा आहे आपल्याला 1 वाटी. गूळ घेताना शक्यतो खिसून घ्यायचा, नाहीतर बारीक चिरून घ्यायचा आणि असा चिकट गूळ पाहिजे, जेणेकरून आपल्याला पिठामध्ये तो व्यवस्थित मिक्स करता येईल. अगदी खरखरीत जाडसर गूळ असा नाही घ्यायचा, चिकट गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवावं वाटत असेल तर थोडंसं वाढवलं तर चालेल, पण शक्यतो गूळ जास्त नका वापरू, त्याच्यामुळे ही अनारसे तेलामध्ये फसू शकतात. आता जेवढं हे गूळ घालून आपण मिश्रण व्यवस्थित एकजीवपणाने मळून घेणार आहे तेवढं हे एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व गूळ या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 3 वाटी पीठ आहे तर 1 वाटी गुळाचं प्रमाण हे बरोबर होतं. थोडासा शक्यतो एक सव्वा वाटी असं थोडंसं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आणि आता ह्याचे दाबून आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. थोडंसं हे पीठ चोळून चोळून गुळामध्ये आपल्याला करताना अवघड वाटतं, पण हे सर्व एकत्र मिक्स झालं ना मग याचे जेवढे होता होतील तेवढे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अगदी छान पिठात गूळ मिक्स झाला ना मस्त गोळे बनतात. आता ह्याचे गोळे बनवून घेतले की एक आपल्याला स्वच्छ असा स्टीलचा डबा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे गोळे आपल्याला भरून ठेवायचे आहेत. कोरडा डबा घ्या, आतून जरासाही ओलसरपणा चालत नाही अनारसेच्या पिठाला.
आता कोरड्या डब्यामध्ये हे सगळे गोळे भरून घेऊ. आता आपण हे पीठ 2 दिवस किंवा 3 दिवस असेच ठेवून देणार आहे, पण रोजच्या रोज आपल्याला ते गोळे काढून घ्यायचे आहेत, परत ते एकदा व्यवस्थित छान मळून घ्यायचे आहेत, परत त्याचे गोळे बनवायचे आहेत आणि परत ते डब्यामध्ये ठेवायचे आहेत. अशीच प्रोसेस आपण करणार आहे, हे आपण पुढे पाहूयाच. आता हे असे गोळे भरून ठेवलेले आहेत इथं. आता दुसऱ्या दिवशी आपण डबा उघडून गोळे व्यवस्थित काढून घेऊन मळून घेणार आहे. अशी प्रोसेस मी 3 दिवस केलेली आहे. तिसऱ्या दिवशी हे माझे अनारशाचे पीठ इथं तयार आहे. आता आपण अनारसे करायला घेऊया. तुम्हाला टीप सांगायची म्हणजे अनारशाचं पीठ अगदीच तुम्हाला मळताना कोरडं वाटायला लागलं किंवा तांदळावर पण असताना तांदूळ जास्त असं शोषून घेतो जुना असेल तर त्यामध्ये तुम्ही 1 चमचा किंवा 2 चमचे तूप टाकू शकता. तूप टाकल्यानंतर हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, ज्यामुळे असे मऊसर याचे गोळे तयार होतील. अगदी वाटलं तर. आणि हे अनारशाचं पीठ आपल्याला 2 ते 3 महिने सहज फ्रीजमध्ये टिकवता येतं. आणि जर तुम्हाला लगेच सगळ्या अनारसे करायचे आहेत तर थोडासा दुधाचा उगाच जरासा शिंतोडा देऊन जरी तुम्ही हे पीठ मळलं तरीसुद्धा खूप छान मऊसूत होतं. आता एका वाटीमध्ये इथं मी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये 2 बोटे आपल्याला बुडवून घ्यायचे आहेत आणि खाली खसखस टाकत आहे. खसखसावरच आपल्याला अनारसा थापायचा आहे. अगदी नाजूकपणाने 2 बोटाने गोल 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 फिरवत खसखसीवर आपल्याला हा अनारसा थापून घ्यायचा आहे. इथे आपलं तेल कडकडीत तापायला ठेवलेलं आहे. तेल जास्तही कडकडीत करून घेऊ नका, मध्यम करून घ्या. आणि ते अनारसे खूप तेल ओढून घेतात, तेल शोषून घेतात, त्यामुळे एक अशी चाळणी घ्या ज्याच्यावर आपण अनारसा नितळत ठेवणार आहे. आता इथं आपलं तेलही गरम झालेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. आणि अनारसा अलगद तेलामध्ये सोडायचा आहे आणि वरून असं झाऱ्याने त्याच्यावर तेल सोडत राहायचं आहे. अनारसा अजिबात लगेच पलटायचं नाही. हे पहा किती छान अनारसा झालेला आहे. जाळीही खूप छान सुंदर आलेली आहे. जाळीसुद्धा सुंदर आलेली आहे. आणि अनारसा हा तळायला जास्त फार वेळ घेत नाही, अगदी एका मिनिटात तळून होतो. अनारसाची बाकी सगळी रेसिपी खूप वेळ घेणारी आहे. तांदूळ 3 दिवस भिजवा, परत पीठ 3 दिवस भिजवा, परत ते फर्मेंटेशनसाठी ठेवा, यात खूप वेळ जातो. पण अनारसा करून तळताना जास्त वेळ जात नाही.
थोडी खसखस टाकून परत मी असे जे अनारसे बनवायसाठी मी जे एकदम गोळे बनवून घेतलेले आहेत, त्यामुळे अगदी पटापट आपले अनारसे तयार होत आहेत. असे वरून तेल सोडून आपल्याला अनारसा तळून घ्यायचा आहे. एकदम छान गोल्डन कलरवर मस्त अनारसा तळला जातो, लगेच तळून होतो. पहा, एकही अनारसा आपला तेलामध्ये विरघळला नाही किंवा फसला नाही. अशा प्रकारे ही सर्व प्रोसेस जर तुम्ही फॉलो करून अनारसे केले तर एकदम छान व्यवस्थित होणार आहेत. हे पहा, किती मस्त कलर आलेला आहे. आणि हे अनारसे चवीला तर इतके अप्रतिम झालेत, खूपच छान झालेले आहेत, एकदम खुसखुशीत मस्त झालेले आहेत. पूर्ण हा अनारसा खसखसीवर थापायचा आहे. बोटाने नुसता गोल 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 फिरवत राहिला की तो लगेच मोठा होतो. पीठ आपलं छान झालेलं आहे. कधी आधी एक अनारसा तेलात तळून बघायचा केल्यानंतर, म्हणजे आपल्याला कळतं की अनारसाचं पीठ व्यवस्थित झालं आहे का नाही, आणि मग बाकीचे उरलेले करायला घ्यायचे. कारण एकदम जर केले तळायला घेतले आणि काही फिसकटलं तर अनारशाचा काही भरवसा नसतो. हे पहा, अशा प्रकारे सर्व इथे अनारसे आपले तयार झालेले आहेत. तर इथं मी थोडेसे जाडच अनारसे केलेले आहेत. तुम्हाला जर पातळ एकदम कुरकुरीत अनारसे करायचे आहेत तरी तुम्ही एकदम पातळ थापू शकता. इथे ज्यांना दाताने चावता येतील असे अनारसे एकदम थोडेसे जाड केलेले आहेत. खूप पातळही नाहीत बरोबर वाटत, पण हे सुद्धा अगदी छान कुरकुरीत झालेले आहेत, मस्तच झालेले आहेत अनारसे. इथे सगळे अनारसे तळून झालेले आहेत. ही दिवाळीतील आपल्या सगळ्यात अवघड रेसिपी आणि खूप वेळ घेणारी रेसिपी आहे. त्यामुळे दिवाळीत पहिल्यांदा आपल्याला करायला घ्यायसाठी हीच रेसिपीला तयारी करायला लागते, मग बाकीच्या सगळ्या रेसिपी अगदी पटापट होतात. तर इथे आपले सगळे अनारसे तळून झालेले आहेत. काय सुंदर जाळी आलेली आहे, रंगही खूप छान आलेला आहे. मस्त सुंदर खुसखुशीत असे कुरकुरीत अनारसे तयार झालेले आहेत. एवढ्या ज्या कष्टाचं फळ जे आपण अनारसे तयार करताना करतो कष्ट, त्याचे फळ अगदी छान कुरकुरीत खुसखुशीत झालं तरच मनाला समाधान भेटतं. एखादी रेसिपी आपल्या एवढ्या अट्टहासाने आपण करायला घेतो आणि तेव्हा ती बिघडते ना, तेव्हा खूप वाईट वाटतं. त्यामुळे एकदम छान व्यवस्थित होण्यासाठी, रेसिपी परफेक्ट येण्यासाठी त्याचे प्रमाण ही तितकेच गरजेचे आहे. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा इथे सांगितलेल्या टिप्स आणि प्रमाण सांगितले आहे, हे नक्की फॉलो करा. तुमचे अनारसे अगदी छान असेच खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.